15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारताला संविधान नव्हते. त्यानंतर घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधानाचा मसुदा तयार केल्यानंतर 26 जानेवारी 1950ला भारत हे एक संविधानिक राष्ट्र म्हणून अस्तित्वात आले. हा दिन प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होत असतो. या पार्श्वभूमीवर दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या पाथर्डी शाखेत ध्वजारोहण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले आणि प्रिन्सिपॉल कल्पना इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सोहळ्यास भाजपच्या डॉक्टर सेलच्या अध्यक्षा डॉक्टर चंचल साबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते करुणासागर पगारे, उत्तमराव आढाव, काशीनाथ वेलदोडे, अनिकेत जोंधळे, शरद साळवे, राम ढवळे, भारत यशवंते, सुरेंद्र बच्छाव, मेजर शंकरराव शिराळ, रमेश उणवणे उपस्थित होते. लेझिम पथकानं शिस्तबद्ध संचलन करत पाहुण्यांचं स्वागत केलं. यानंतर युगपुरुषांच्या प्रतिमांना सर्वांनी अभिवादन केल्यानंतर डॉक्टर चंचल साबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत होऊन उपस्थितांनी तिरंग्यास सलामी दिली. आयोजित समारंभात अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी वक्तृत्व कला सादर करताना प्रजासत्ताक दिनानिमित्त माहिती दिली, तर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली कला पेश केली.
समता न्याय का फल देता है, स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है।
इंडिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया है मेरा इंडिया, I love my India. वतन मेरा India, I love my India.
Speak about Republic Day. Republic Day is celebrated on every 26 January in India. On this day in 1950, the Constitution of India came into effect. India became democratic and republic nation. Happy, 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 happy Republic Day, children.
Good morning to the respected principal, teacher, parents, and all my dear friends. I am Miss Rudrani Niklesh Gode. I study in first standard in the Buddhist International School, Nashik. Today is 26 January and we are celebrated Republic Day. Republic Day is a national festival of India. India on 16 January 1950 India. Because of Republic Day on Constitution. Thank you and Jai Hind.
Siddharth Ingole यांनी मनोगत व्यक्त करताना शाळेच्या वाटचाली संदर्भात माहिती, तर उपस्थित पाहुण्यांनी बुद्धिस्ट स्कूलच्या विकासासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याची ग्वाही दिली.
तर 1950 पासून आपण संविधान लागू झालेलं आहे. संविधानाने आपल्याला सगळ्यांना बांधून ठेवलेलं आहे. या भारत देशाची कार्यप्रणाली कशी चालते ते या संविधानावर चालते. मी सांगू इच्छितो की गावच्या सरपंचापासून तर राष्ट्रपतीच्या निवडणुका या संविधानाच्या चौकटीमध्येच, चौकटीला राहूनच होत असतात. परंतु आता सध्या संविधानावर थोडा घाला घालायचा प्रयत्न चालू आहे, परंतु आंबेडकरी समाज थांबणारा नाहीये. अनेक कार्यक्रमांमध्ये जात असतो. पहिल्या नंबरला शिक्षणामध्ये आपला समाज पहिला आलेला आहे. म्हणून मी या प्रस्थापितांना सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी आम्हाला जे विज्ञान आणि जे तंत्रज्ञान आम्हाला दिलं, जे शिकवण दिली आम्हाला, ते आम्ही फॉलो करून आम्ही या भारतावरती या गौतम बुद्धाचं राज्य आणल्याशिवाय राहणार नाही. गौतम बुद्ध म्हणतात की अज्ञानाकडून विज्ञानाकडे चला. अज्ञान तुम्हाला काही देऊ शकत नाही, तुमचा फक्त पैसा खर्च करेल, पण विज्ञान तुम्हाला त्याचा उपयोग जाणवेल विज्ञानामुळे. म्हणून विज्ञानाकडे चला, आपल्या मुलांना शिकवा.
गरिबीची परिस्थिती असेल, सगळे निर्णय, सगळे पर्याय आहेत, पण नाउमेद होऊ नका. आपल्या मुलांना चांगलं शिकवा, त्यांच्याकडे लक्ष द्या. आपले मुलं कसे मोठे ऑफिसर होतील, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, IAS officer, collector, या माध्यमातून आपण प्रयत्न करायचे आहे. सगळं काय उपलब्ध असतं. या बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचं नाव इंटरनॅशनल आहे, त्याचप्रमाणे आपल्या मुलंही उच्च पदावर गेले पाहिजे या भावनेने मी या संस्थेशी जोडलेलो आहे.
लेझिमच्या तालमीमध्ये स्वागत करून मान सन्मान दिला आणि एवढा सुंदर प्रोग्राम आयोजित केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. सर, मी आजपर्यंत बऱ्याच स्कूलमध्ये, बऱ्याच प्रोग्राममध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले, प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली, पण असा कार्यक्रम जो फक्त संविधानाबद्दल सुचवतो आहे किंवा दर्शवतो आहे, हा मी प्रथम बघितला. आणि त्यामुळे माझं मन एकदम हेरावून गेलं की जिथे मला 10 वाजता त्या प्रोग्रामला हजर म्हणजे प्रेझेंट राहायचंय, आज 11 वाजत आले तरी पण मी इथेच आहे. म्हणजे ह्या कार्यक्रमाची आणि तुमच्या आयोजन किती शिस्तबद्धपणे आहे आणि तुम्ही ह्या उद्याचा भवितव्य भविष्य असणारे किंवा भवितव्य असणारे ह्या मुलांना तुम्ही कसं घडवतायत याची आम्ही शाश्वती स्वतःहून घेऊ शकतो, इथे देण्याची गरज नाही. सर्वप्रथम आलेल्या पूर्ण पालकांचे मी अभिनंदन करते सर्वप्रथम यासाठी की तुम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल सारख्या स्कूलमध्ये इथे तुम्ही विचार नाही केला की ही स्कूल छोटी आहे, मग इथं आमचं पाल्य शिकेल कसं, राईट? त्यांनी विश्वास ठेवला की जिथे कुठे माझं पाल्य जात आहे ते उद्याचं उज्ज्वल भविष्य म्हणूनच बाहेर पडेल याची त्यांना गॅरंटी आहे आणि त्या गॅरंटीचा सन्मान मी करते, म्हणून मी तुमचं सर्वप्रथम अभिनंदन करते.
या प्रसंगी शिक्षिका मंगल भुरखुंडे, सुरेखा जमधडे, विशाखा जगताप, अस्मिता घनसावंत, कविता जाधव, भाग्यश्री पवार, साक्षी पवार, रेश्मा पठाडे, आम्रपाली कांबळे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.